तुम्ही कपडे वगैरे शिवताना बघितलं असेलच.
दिसली
पप्पा आणि मामा बघा काय करताय.
असं होते का?
दिसली नाही सर.
यावेळी खुर्ची शिवीत घेतले. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. सो काल आम्ही आलो चिरनेरवरून आणि आजचा दिवस आता तिकडे
फ्रीजर मध्ये ठेवायचं होतं ना, ठेवलं तर ना
<laughs> यांच्या बाता खपत नाही.
फ्रीजर मध्ये ठेवलं तर मी त्यांनी कोणी टाकलं
आणि आता सगळा जो पसार आहे, दोन तीन दिवसाचे कपडे ते धुवायचे आहेत. तिकडे मम्मीने मम्मीची बॅग खाली केली. हां, इकडे इकडे माझी बॅग आता मी खाली करेन. मग तुझी बॅग खाली गेली. सो आणि मग जेवण करून बसलो असंच ब्लॉग बघत बघत. कालचे ब्लॉग कसे होते, कसं झालं एकदा मी बघतो दिवसभरातून. सो तुम्ही पण जर लग्नाचे ब्लॉग बघितले नसतील तर हा ब्लॉग संपल्यानंतर दोन्ही ब्लॉग येतील, ते दोन्ही ब्लॉग बघून घ्या. ब्लॉग खूप छान झालेत, मजा आली आम्हाला. AakkaSaheb Patil
बोल.
झोपेतनं उठले.
अरे मिरची लागली झोपेत ना उठल्यावर,
<laughs>
डोळ्याला मिरची लागली.
डोळ्यात मिरची कशी गेली?
मिरची मोरली तिथे आताच्या.
अच्छा,
दवल्यानंतर तिची लागली मिरची, बघ जाम झाली.
साफ धुवायचं ना मग. सो चलो आता साफसफाई आहे, जुने कपडे वगैरे मी पण बॅग खाली करून घेतो आणि मग संध्याकाळी बघू काय भाजीच बनणार. तर काय चार पाच दिवस भाजी खायची, भाजीचा दिवस आणि फटाफट फटाफट. तुम्ही काय खाला काल?
भाजीच ना आज काय समजत नाही.
काल काल
काल
पाऊस पडला, वटपौर्णिमा चालू झाली का अख्खा उपवास चालू होता गणपतीपर्यंत.
मग काय तो कॅलेंडर पण अख्खा हिरवा पिवला दिसते, वाईट दिसत नाही.
काल डेटचा पिया, डेटाचा पिया.
नॉनव्हेज खाला?
काल नाही खाल्लं. काल काय होतं?
काल इकडे काय नव्हतं ना, तिकडे पूजा होती ना.
पूजा, तुम्हाला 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 पूजा होती, तुम्हाला पूजा होती, तुम्ही खाली शाकाहारी.
हम्म, बरोबर. उद्या काय? उद्या उद्या पण उपवास.
उद्या गुरुवार ना, उद्या उपवास तुमचा सगळ्या सगळे.
मम्मी उद्या उपवास कोणचा? मग उपवास कोणचा?
उद्या तर गुरुवार, अख्ख्यांचा अख्खी घराचा. स्वामी चापट मारतील लगेच, स्वामींचा उपवास आहे.
पप्पा नॉनव्हेज खायला मी नाव सांगेन.
अरे मी आता ते बंद केला, इडली इडली फिटली सगळं बंद केला.
का?
एलर्जी, इडलीची एलर्जी आहे मेन.
हो, इडलीची एलर्जी होल. तुम्ही वडापाव खाता ना तेलकट तुटकट,
दारूची अलर्जी होते, इडलीची अलर्जी नाही होत.
दारू पितोच का? दारू दारू कुठे पितो मी? कधीतरी एक बॅग पॅक, कधीतरी एक पॅक पितो.
कधीतरी एक पॅक रोज, कधीतरी संध्याकाळी, रोज संध्याकाळी एक पॅक.
काल नाही पिला तुम्ही?
चांगलं बिला.
मामा खरंच ग, तुला काय वाटत तू सांग, पप्पांनी पिली असेल का नसेल काल? आम्ही पंढरपूरला गेलो होतो, तुम्ही दोघंच होता घरात, तुमची मस्त पार्टी होली दोघांची.
आज एक तरी एक तरी एक तरी खाली शाकाहारी ती बनवून गेलं तर तेवढीच खाल्ली आम्ही.
नाही, ती पण भाजी शाकाहारीच खाल्ली आहे का?
ती शाकाहारी पण एक पडत नाही, नुसतं किती भात करून खा.
खिचडी भात पण असा वाजला ना का खपो टाकला ना का तेवढा खपालो.
भारी. ते या टाकायचो आम्ही, तो घी टाकायचो, घी अर्धा चमचा नाही ना, <laughs> भारी.
बनवायचा कोण?
नाही आम्ही गेल्या तूप तुपान खाता का तुम्ही?
हो बनवायचा कोण?
तो
आज संध्याकाळी पण तूच बनव. कसा बनवलेला खिचडी भात?
नाही, खिचडीच बनवू, एक नंबर होते.
तिथे बघ बस भारी नाही टाकला तू खात राहशील, भाजीची गरज नाही. नाही ना,
हा
भाजीची पण गरज नाही
भाजीची गरज नाही.
काय टाकायचं?
सांग, सांगू नको, सांगू नको, बोल, सिक्रेट आहे.
आता घात.
संध्याकाळी बनवीन तेव्हा खा, बोल ना.
मिसल आणि ते या दिवशी काय आपली ते दुकाना दुकानावरची मिसल
काय
कसली मिसल?
शेवगाड्याची
खिचडी भात, खिचडी भात
ती शेव शेव होती ना आपली पॅकेट.
खिचडी भातान
होल झाला पिठला.
आज थोडी टाकायची, थोडी टाकायची, टेस्ट वाटते ना, टेस्ट.
नाही, त्याच्यात नाही, त्याच्यात कशी होईल?
तीस तीस आवडी जाऊन टाकायची टेस्टसाठी.
पिठला होईल.
नंतर शिजल्यावर का बनवताना?
शिजलं
शिजल्यावर जेवताना असा पापड, पापडाच्या जागा. बरोबर बरोबर. चला.
ते शिजलं ना बा त्याच्यात टाकायची ना, सगळं मिक्स करून ठेवा ना त्याच्यामध्ये.
हम्म.
ए माझी ना ये इस्तर लावून जरा तू या ही माझी इस्तर लावून माझी साडी लावून जरा इस्त्री मारून ठेवा.
नाही, मग ते सगळं
पप्पा भारी इस्त्री करताना.
हे बघ
ते चिकट चिकट होते ना.
आता विसरलो होतो आता
आखी चुरकी
<laughs>
इथं विसरलो.
आत्ता बाई ते आत्ता जर टाकला चिवडा टाकला तो हा नरम पडल ते सगळं या
तो नरम पडेल
ही बघ
होईल.
मग तो जेवताना तुम्हाला देव, तुम्ही जेवताना खा.
दोन मिनिटात होते बघ.
कसं जेवताना जेवताना साईडला घेतला ना ते ठीक आहे.
जेवताना ते कडक करावं लागेल, जेवताना ते कडक लागेल.
मग तुमचा ताट वडले होते, चिवडा टाकू पाच मिनिटांनी तुम्ही जेवा. मग मम्मी पप्पा आवरी भारी इस्त्री करताना एक नंबर.
हे बघ द्वारकादास मधून साडी दिली.
माझे नाही विसरलो. द्वारकाधीश मधून
द्वारका द्वारकाधीश
दिस के दास
द्वारकाधीश साडी सेंटर पनवेल.
द्वारकाधीश.
द्वारकाधीश हे बघ
अरे वा, अरे वा, एक नंबर साडी आहे.
कलर बघ ना, मस्त कॉम्बिनेशन.
तुझी ओळख का म्हणून तुला दिले का? नाही ना,
<laughs> दर महिन्याला साड्या घ्यायला जाते बाप्पा.
नाही एवढी भारी दिसते म्हणून दर महिन्याला साडी भेटते तिला अशी.
दर महिन्याला साडी घ्यावं जातं म्हणून त्यावेळी मला फ्री मध्ये दिली ही साडी.
अरे वा, अरे वा वा वा.
हो
हे बघ ब्लाऊज पण शिवून आणला.
अजून लावली नाही साडी?
नाही लावली नाही,
कधी लावशील?
आता इस्त्री केल्यावर ना.
इस्त्री करायला गेला अजून.
ही केलेली आहे, फक्त घडी मार बस.
ते आता कशी फॉल फिटिंगला जरा अशी चूक उरले ना, मग इस्त्री मारली का चांगलं.
अरे ती तर तू घरी कधी होईल ती होईल ती. आणि कधी लावणार, कधी लावणार कधी सांग, म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे.
तुम्ही मला नको शिकू, तुम्हाला जरा काम असेल उद्या सांगा.
लावणार कधी?
तुम्ही शॉपिंगला न्याल ना तेव्हा लावीन.
माझ्या बड्डेला चालते शॉपिंगला, माझ्या बड्डेला.
हा हा, तुमच्या बड्डेला शॉपिंगला जाऊ चला.
मम्मी एक काम कर, पप्पांच्या बड्डेला लावती साडी.
हा
नाही
बर्थडे कधी?
हा
आपण काय तरी जाऊ,
बड्डेला नाही लावणार, पप्पा शॉपिंगला नेतील तर लावीन.
काय तर काय तर जाऊ जेवायला.
ही सांग लावून
हा
मागच्या वर्षी माग पप्पा मागच्या वर्षी तुमच्या बड्डेला केक कसा नेला आठवते का?
चला.
हा
दारूची बाटली
<laughs>
बेंडस बाईटची होती, बेंडस बाईट
केक व क्वार्टर होती,
तू बोलता का?
म्हणजे बन बनवलं होतं.
मग
केक होता दारूचा ना, त्याच्यावर खरोखरची ओरिजिनल बाटली होती.
नाही, त्यांनी दारून बनवला होता केक बेंडर याच्यामध्ये
केक होता त्याच्यावर बाटली होती ती.
<laughs>
म्हणजे केक बनवून आणला होता, त्याच्यावर क्वार्टर ठेवली होती.
हा
नाही, त्याच्यामध्ये बनवला होता केक क्रीम मध्ये.
दारूमध्ये केक बनवून जो पाणी जिथे जिथे यूज केला ना तिथं दारू यूज केलेली ना.
हम्म.
त्यांच्या तोंडाला पाणी सुटला बघ मम्मी.
यावेळी तीन दिवस मला गौस या रात्री तीन वाजेपर्यंत गौशीत गायब कुठं झाला.
तू कुठं होता मग? गेलता कुठं?
दीड वाजता याला मी बघला मस्त पैकी. आम्ही वरती चाललो हो ना, आम्हाला येते आमची मग यो खुर्चीला उठून उभा राहिला. नंतर नवरी बिवरीला आतमध्ये नेला, बाहेर आलो जेवायला, जेवलो बिवलो गेलो. अरे अजून नाही, अजून नाही.
किती वाजले?
तीन वाजले तर शकता पडला नाही कल्याण जाऊन.
काय तर त्याला पाठवता
नाही, यांच्या भाऊसांचे सुरेश भाऊसांच्या सोबत गेलेला पार्टीला.
तो दारू जर कोणाला मला बोलला घेतो काही, मी का नाही बोलणार आहे का?
मग त्याच्यावर तर त्याच्यावर तर
<laughs>
मी कधीच त्याला नाही.
जीव जीव जावाची वाली गेली तरी.
दारू दा- पाणी बा इकडे बघ
दारूचा अपमान नाही करायचा.
नव्वद टक्के लोक दारू पितात.
हा
काय बोलायला ते बोलतो ना.
नव्वद टक्के नव्वद टक्के लोक दारू पितात.
काय
कोण
नव्वद टक्के.
हा
झालं सांग.
पण ते अशी मान्य झाली ते एकदा एक शब्द दारू दारू लागली.
तर गाईज आता तुम्ही कपडे वगैरे शिवताना बघितलं असेलच.
बाईने नाश्ता
दिसली
पप्पा आणि मामा बघा काय करताय.
येतं का?
असं होते का?
हा,
दिसली ना सर?
नाश्ता करायला ये.
यावेळी खुर्ची शिवीत घेतले. खुर्ची शिवायची गोष्ट आहे ग.
थांब थांब थांब.
सदाशिव पण तुटलेली ठेवते का घरात?
नाही ते काय
कामा नसलेली माणसं अशीच बेकार होती.
मामा काय नाही काही मग.
या खावाची कामं करा या.
बॅटरी बघ, बॅटरी बघ, बॅटरी बघ, बॅटरी बघ, बॅटरी बघ.
पहिले पहिले पप्पा पहिले नाश्ता करा या.
हम्म.
सो नाश्ता वगैरे करून घेतो.
ऐकलंय आज म्हणते स- या आहे चतुर्थी तर कवर नाश्ता खाता आपण लोकांना दाखवायला
हम्म. हम्म. इकडे
ये बरं उपास आहे.
मेहनत चालू आहे आमची, तुम्हाला काय समजते?
हम्म.
तुलाच बसायला देईन खुर्चीवर.
कारले
खुर्ची तुटल्यावरती शिवलं धाग्याच्या कशी उरेल बाप्पा ती?
काय
अरे किचन मध्ये बसायला होईल टाइमपास.
हा ते झाला. टेरेसवर ना काही पार्टेक्स लावले आहेत, त्यामुळे या प्लास्टिकच्या खुर्च्या पटापट सरकतात आणि त्याच्यावर जर अशी हेवी माणसं बसली तर ते लगेच सरकतात. अशी सुनील मामासारखी. तुझ्याकडे नाही हात केला मी,
कोणची?
तुझ्याकडे नाही हात केला.
मी खुर्चीवर बसत नाही.
हम्म. पप्पा नाश्ता करा पट पहिले. चला नाश्ता करून घेतो मस्तपैकी. जेवण कोणी बनवलं मी? जेवण कोणी बनवले? दुपारी भाता तर बरेच केले, नवरा भर लागतो आणि तवरा भर लागतो का? कसं लागते?
त्याला विचारते.
मला तर मस्त लागते, मी नाही बनवलाय तर मला मस्तच लागेल.
<laughs> पॉइंट आहे.
पुलाव बनवलाय.
सो बघूया मामाने बनवलंय. मागे मम्मीनं तर मी जसं दाल खिचडी बनवली तशी बनवले का बघू.
नाही का?
पुरणपोळी, श्रीखंड, काकडी, लोणचा, पुलाव.
चलो एक पॉइंट तुला,
हा.
कोणला?
मामाला.
पुरणपोळी त्यांनी बनवली.
पुरणपोळी कालची आहे ना?
नाही नाही, म्हणजे जेवणाला हाय असं.
हम्म.
हम्म.
भात कसा बनवलं ते सांग, पुलाव कसा बनवलं ते सांग.
तुम्ही केलेलं नव्हे.
हा एक नंबर बनवले मामा, रोज तूच बनवीत जा.
हा का?
<laughs> बरं
आज गुरुवार आहे ना?
कीर्तना केलेला नव्हे.
नाही, उद्या गुरुवार.
क्या आज
हम्म.
मग
गुरुवार आहे?
हम्म.
मग
मामा उद्या तू उद्या तू जेवण बनव.
काय बोलतो मामा, तू बनवशील मेनू आताच सांगून ठेव.
जे तुम्ही आणून द्याल ते बनवून.
बघा मम्मी.
माझाच पाय दुखतो तर मामाला सांगला जेवायला बनव न मना पण दे जेवायला. त्याने खुश जेला मस्तपैकी भाजीना भाकरी बनव या भात बनवला.
हम्म. चलो पप्पा आणि दीदी नाही येत, येतील नंतर, तर तोपर्यंत आम्ही जेवून घेतो. मग पप्पा आल्या पप्पांना विचारेन कसा भात बनवले.
पप्पानीच सांगला पंढरपूरला जिल्ह्यात बनवून खाल्ले ना, पप्पा बोलते एक
हम्म.
त्याच्यात तिखट नाही झाला का?
नंबर बनवते मग. हम्म? हा.
तिखट नाही झाला ना?
तुपाची धार पण सोडावत होती ना,
सोडली आहे.
सोडले का?
मी पहिल्यांदाच त्याला बनवायला सांगले, पप्पा बोलले म्हणून ना.
हम्म.
सुनील पहिल्यांदाच ना?
पहिल्यांदा बनवलं इथं.
दाल खिचडी.
आपण एक आपण एक वेळा पुनवलेली.
<laughs>
अख्खे तीन तास गा- खाल्लं होतं. ह्यो फोन करून करून बोल ना, फोन करी याला त्याला.
काय?
कशी बनवायची, कशी बनवायची डाल.
नाही, युट्यूब बघलेली.
झालती मस्त नाही का?
झाल भुलेले एक नंबर.
एक नंबर झाली.
हाय, तुम्ही पण घालते.
हम्म.
मग आम्ही दोघंच होतो
मग दोघच होतो ना आम्ही.
कुठं?
इथं.
दोघच जण होतो.
आम्ही दोघंच होतो. पप्पा जेवलं आणि झोपलं ना, आम्ही दोघा बनवली मग.